पंतप्रधान Narendra Modi 9 जानेवारी रोजी सोलापुरात विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी येत असून सोलापुरातील पार्क मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार असून हे मैदान मोदींच्या सभेसाठी सज्ज झालं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांचे बिदरहून वायुदलाच्या खास हेलिकॉप्टरनं बुधवारी 10:45 सोलापुरातील होम मैदानावर आगमन होणार आहे. त्यानंतर होम मैदान ते डफरीन चौक, महापौर बंगला, रामलाल चौक, सरस्वती चौक या मार्गावरून मोदी यांचे पार्क स्टेडियमवर 11 वाजता आगमन होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या 9 जानेवारीच्या दौऱ्याची प्रचंड उत्सुकता सोलापूर शहराला लागली आहे. नव्या प्लॅननुसार मोदी यांचे हेलिकॉप्टर सोलापूर विमानतळाऐवजी होम मैदानावर उतरणार आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी देखील या वृत्ताला दुजोरा दिला. श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे हार्दिक स्वागत. समर्थ भारत, सशक्त भारत, पूर्वीपेक्षा अधिक, पूर्वीपेक्षा उत्तम. भारतीय जनता पार्टी सोलापूर, बुधवार दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी चला आपण सर्वजण जाहीर सभेमध्ये सहभागी होऊया. सोलापुरातील विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी आलेल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे हार्दिक स्वागत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उजनी ते सोलापूर या दुहेरी पाण्याच्या लाईनसाठी रुपये 450 कोटींचा निधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. माननीय महापौर सौ शोभाताई बनशेट्टी यांनी अथक प्रयत्न करून ही उजनीची पाण्याची लाईन मंजूर करून आणली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. मोदी यांची जाहीर सभा, स्थळ पार्क मैदान सोलापूर, दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक सकाळी 10 वाजता. पंतप्रधान झाल्यानंतर Narendra Modi हे दुसऱ्यांदा सोलापूर दौऱ्यावर येत असल्यामुळे या दौऱ्याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. अवघ्या 2 दिवसापूर्वीच दौरा आणि कार्यक्रमाचं स्थळ निश्चित झाल्यामुळे महापालिका, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आदींची चांगलीच धांदल उडाली आहे. पाण्याअभावी दुभाजकातील झाडे जळाली आहेत. असं असताना आता मोदींच्या दौऱ्यासाठी चक्क विमानतळ ते पार्क स्टेडियम या मार्गावरील फुटपाथ, रस्ते, भिंती पाण्याने धुतल्या जात आहेत.
पंतप्रधान Narendra Modi हे जोरजोरात भाषणे करण्यात पटाईत आहेत. 4 वर्षांपूर्वी सोलापुरात येऊन सुशीलकुमार शिंदेंनी काय केले असा सवाल त्यांनी केला होता. मात्र 4.75 वर्षात मोदी यांनी तर 1 फूट कापड देखील सोलापुरातून घेऊन लष्कराला ड्रेससाठी दिले नाही. मोदी खोटारडे आहेत अशा शब्दात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मोदींवर टीका केली. पंतप्रधान Narendra Modi हे बुधवार दिनांक 9 जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत असून मंगळवारी वायुसेनेच्या हेलिकॉप्टरनं 3 वेळा होम मैदान लँडिंग करून ट्रायल घेतले. यावेळी होम मैदानावर धुराळा उडाला व अनेक जण या धुराळ्यात माखून गेले. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रेनगर फेडरेशन सोलापूर असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी 30,000 गृहप्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक 10 वाजता इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर राव, मुख्यमंत्री माननीय devendra fadanvis, महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, गृहनिर्माण मंत्री माननीय प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री माननीय Subhash Deshmukh यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आपले नम्र chairman comrade Nalinitai Kalburgi, secretary comrade Yusuf Shaikh, रेनगरचे संस्थापक मुख्य प्रवर्तक आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि रेनगर फेडरेशन सोलापूर सर्व संचालक मंडळ.